आपण बघतो की या ठिकाणी जर आपण बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत अजित पवार गटाचे, ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आम्हाला पालिकेमध्ये जाऊन द्यावा अशी मागणी जी आहे त्यांची आहे. मात्र पोलीस प्रशासन जे आहे ते यांना या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न करतो आणि निश्चितच आपण बघितलं तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर पोलिसांचा मोठा फौज फाटा जो आहे तो या ठिकाणी तैनात करलेला आहे. त्याचबरोबर दंगलविरोधी पथक जे आहे ते या ठिकाणी तैनात करलेलं करण्यात आलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर अनेक कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक पवित्रा घेऊन पालिकेच्या गेटवरती शिरण्याचा जो आहे तो प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी आपण बघितलं तर पोलिसांचा मोठा फौज फाटा या ठिकाणी तैनात केलेला आहे. त्याचबरोबर जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना अडवण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर मोर्चा जो आहे तो या ठिकाणी पुढे चाललेला आहे. अनेक हजारोच्या संख्येने जे आहेत ते कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आपण एकंदरीत बघितलं तर जो डी पी आराखडा आहे तो रद्द करण्यासाठी पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेच्या समोर हा मोर्चा जो आहे या ठिकाणी येताना आपल्याला दिसतोय. आणि.